नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर चुकवेगिरी टाळण्यासाठी विविध देशांमध्ये माहितीची देवाणघेवाण आवश्यक, अरुण जेटली. महिला वैमानिकांना आता लढाऊ विमानांचंही सारथ्य करायला मिळणार. साहित्य क्षेत्रातला यंदाचा नोबेल पुरस्कार बेलारुसच्या लेखिका स्वेतलाना अलेक्सेविच यांना जाहीर. विको लॅबोरेटरीजचे अध्यक्ष गजानन पेंढरकर यांचं वार्धक्यानं निधन, मुंबईत अंत्यसंस्कार. सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीची चीन खुल्या टेनिस स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या अखेरच्या T20 cricket सामन्याचा खेळ पावसामुळे लांबणीवर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. कर चुकवेगिरीला आळा घालण्याच्या दृष्टीनं विविध देशांनी आपापसात माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी सामूहिक अहवाल प्रमाणीकरण पद्धतीचा अवलंब करावा, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. पेरू देशाची राजधानी लिमा इथे राष्ट्रकुल देशांच्या वित्तमंत्र्यांच्या 49व्या वार्षिक परिषदेत ते बोलत होते. राष्ट्रकुल देशांमध्ये होत असलेल्या करविषयक माहितीच्या आदानप्रदानाविषयी जेटली यांनी समाधान व्यक्त केलं. बहुराष्ट्रीय कंपन्या नफा लपवण्यासाठी जागतिक स्तरावरच्या कायद्यांचा वापर करतात, अशा कायद्यांमधल्या त्रुटीबाबतही या परिषदेत चर्चा झाली. स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत गेल्या वर्षभराच्या काळात देशभरात सुमारे 95 लाख शौचालयं बांधली गेली आहेत, असं केंद्रीय पेयजल आणि स्वच्छता मंत्री चौधरी बिरेंद्र सिंग यांनी सांगितलं. स्वच्छ भारत मोहिमेविषयक पुस्तकाचं प्रकाशन करताना ते नवी दिल्लीत बोलत होते. पहिल्या वर्षी 60 लाख शौचालयं बांधायचं उद्दिष्ट होतं, ते यंदा सहज पार केल्यामुळे मोकळ्या जागी प्रातर्विधी करण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या घटल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. लोकांमध्ये या योजनेविषयी जाणीव निर्माण झाल्यामुळे हे उद्दिष्ट 2019 ऐवजी 1 ते 2 वर्ष लवकरच साध्य होईल, असं ते म्हणाले. महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये या मोहिमेनं चांगला जोर पकडला आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची FRP आम्हाला मान्य असून ती दिली जाईल, असं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आणि कर्नाटकातल्या काही सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांच्या बैठकीत मान्य करण्यात आलं. नाबार्डच्या धोरणाप्रमाणे बँका उपलब्ध करून देतील, त्यानुसार शेतकऱ्यांना रक्कम अदा केली जाईल. मात्र FRPसाठी कमी पडणारी रक्कम केंद्र सरकारनं अनुदान स्वरूपात द्यावी आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, असा ठरावही या बैठकीत करण्यात आला.
कारखान्यांनी निर्यात करावी, तसंच निर्यातीसाठी जो तोटा येईल तो केंद्र सरकारनं कारखान्यांना अनुदान म्हणून द्यावा असा ठरावही या बैठकीत संमत करण्यात आला. माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ, शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि विनय कोरे आदी या बैठकीला उपस्थित होते. अमरावती इथले सेवानिवृत्त शिक्षण संचालक विजय देऊस्कर आणि त्यांच्या पत्नी सेवानिवृत्त प्राचार्या शारदा देऊस्कर यांनी सेंद्रिय केळीची बाग फुलवली आहे. पाहूया त्याचा हा वृत्तांत.
अमरावती इथले विजय देऊस्कर आणि त्यांची पत्नी शारदा यांनी सेवानिवृत्तीनंतर 4 एकर जागेत केळीची बाग फुलवण्याचं ठरवलं. गेल्या 2 वर्षांपासून ते केळीची शेती करतात. हल्ली बाजारात विकली जाणारी केळी रासायनिक प्रक्रियेद्वारे पिकवली जात असल्यामुळे आरोग्यास अत्यंत घातक असतात. त्यामुळे देऊस्कर यांनी आपल्या शेतात केवळ सेंद्रिय खतांचा वापर करण्याचं ठरवलं. पहिल्याच वर्षी त्यांना चांगलं उत्पन्न मिळालं. ठरवल्याप्रमाणे त्यांनी तयार केळी थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यास सुरुवात केली. यामुळे नफा झाला नसला तरी त्यांचं नुकसानही झालं नाही.
रासायनिक पिकवण्याचा एक फायदा असा असतो की एकाच वेळा एकासारखी सगळी दिसतील अशी केळी तयार होतात. आम्ही मात्र असा विचार केला की झाडावर जरी पिकली नाही तर झाडावर पिकू द्यायचीच नसतात केळी, पण ती जर काढून ठेवली तर ती आपोआप पिकतात. झाकून ठेवलं तर थोडंसं गरमी आतमध्ये राहते, त्याच्यामुळे ती प्रक्रिया फास्टर होते. पण त्याच्यात फक्त एक होतं की बाहेरून ती दिसायला इतकी आकर्षक नसतात जितकी बाहेरची पिवळी ढमक केळी असतात, पण आतून ती त्या पिवळ्या ढमक केळ्यांपेक्षा कितीतरी चांगली स्वादिष्ट होतात.
कुठल्याही प्रकारची फवारणी नसलेली नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेली केळी वाजवी दरात मिळाल्यामुळे ग्राहकांचा फायदाच होतो आहे. केळीची बाग हा सेवानिवृत्त शिक्षण संचालक असलेल्या विजय देऊस्कर यांचा केवळ 4 पैसे मिळवण्याचा व्यवसाय नसून तो त्यांचा छंदही आहे आणि या छंदाद्वारे उत्पादक आणि ग्राहक यांची लूट थांबवण्याचं त्यांचं ध्येयही साध्य होत आहे.
हिंगोलीत आज सेवा हमी कायदा प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. राज्यातल्या नागरिकांना पारदर्शक कार्यक्षम लोकसेवा देण्याच्या दृष्टीनं सेवा हमी कायदा महत्त्वाचा आहे. या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन कासार यांनी यावेळी केलं. यशदाचे डॉक्टर सुधीर भातखंडे, हिंगोली जिल्हा प्रशिक्षण संस्थेचे अधिख्याता BA मुळे या मान्यवरांनी या कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. हिंगोली जिल्ह्यातल्या 20 विभागातले 48 प्रशिक्षणार्थी अधिकारी यावेळी सहभागी झाले होते.
जागतिक दृष्टी दिनानिमित्त आज बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव शहर आणि परिसरात शालेय विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली. विद्यार्थ्यांमधील दृष्टीदोष तपासून त्यावरील उपचारांची माहिती पालकांना देण्यात आली. या तपासणीत विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दृष्टीदोष आढळून आल्याचं तसंच त्यावर वेळी उपचार होणं गरजेचं असल्याचं नेत्रतज्ज्ञांनी सांगितलं. खामगावच्या सायन्स क्लबतर्फे हा उपक्रम राबवण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत नगराध्यक्षपदासाठी आज अटीतटीची निवडणूक झाली. बंडखोर संदेश पारकर गटाच्या माधुरी गायकवाड यांनी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सुविधा साटम यांच्यावर केवळ एका मतानं मात करत नगराध्यक्षपद पटकावलं. उपनगराध्यक्षपदी बंडखोर कन्हैया पारकर यांची निवड झाली. नगराध्यक्षपद निवडीमध्ये सत्ताधारी काँग्रेसमध्येच दोन गट पडले होते. संदेश पारकर गटाला शिवसेनेनं साथ दिली आणि काँग्रेस गटातील प्रज्ञा खोत यांनी बंडखोर गटाला निर्णायक मत दिल्यानं माधुरी गायकवाड विजयी झाल्या. दरम्यान काँग्रेस जिल्हाध्यक्ष सतीश सावंत यांनी बंडखोर नगरसेवकांविरुद्ध कारवाई करणार असल्याचं सांगितलं. ग्रामस्थांनी मनावर घेतलं तर गावातील जिल्हा परिषद शाळेचा कसा कायापालट होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे परभणी जिल्ह्यातील गवळी पिंपरी इथली शाळा. ही जिल्हा परिषद शाळा आता बनली आहे ई लर्निंग स्कूल.
गवळी पिंपरी हे परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील एक दुर्लक्षित गाव. राज्यातील हजारो जिल्हा परिषद शाळांसारखी इथेही जिल्हा परिषदेची शाळा आहे. एक दिवस या शाळेत माजी विद्यार्थ्यांचा मेळावा झाला. शाळेचे माजी विद्यार्थी आणि गावकऱ्यांनी मिळून शाळेचा कायापालट करायचं ठरवलं. सगळ्यांनी मिळून निधी जमा करून प्रोजेक्टर खरेदी केला. शैक्षणिक साहित्य मिळवण्यासाठी पुढाकार घेतला तो शाळेतील शिक्षकांनी. आपापल्या विषयाचं साहित्य त्यांनी स्कॅन करून तयार करून घेतलं. संगणकाचं ज्ञान असलेल्या शिक्षकांनी त्याची आकर्षक मांडणी केली आणि विद्यार्थ्यांच्या मनोरंजक अभ्यासाला सुरुवात झाली. जमा झालेल्या पैशातून शाळेचं बाह्य रूपही बदलण्यात आलं. शैक्षणिक साहित्याची खरेदी झाली, ज्यायोगे मुलांच्या दप्तराचं ओझं कमी झालं. शाळेची रंगरंगोटी करताना शैक्षणिक चित्रांना स्थान मिळालं. इंग्लिश बरोबरच इतर विषयातही मुलांची चांगली प्रगती सुरू झाली. नुसते शाळेचे बाक आणि गणवेशच नाही बदलला, तर बदलला मुलांचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन. इच्छा आहे तिथे मार्ग मिळतोच. इतर जिल्हा परिषद शाळांनीही गवळी पिंपरी इथल्या शाळेचा कित्ता गिरवला तर पर्यायानं देशाचंही रूप बदलेल.
भारतीय हवाई दलात आता महिला वैमानिकांची लढाऊ विमानांचं सारथ्य करण्यासाठी नेमणूक करणार असल्याचे संकेत हवाई दल प्रमुख air chief marshal Arup Raha यांनी दिले.
दिल्लीजवळ गाझियाबादच्या हिंडन हवाई तळावर हवाई दलाच्या 83व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सध्या महिला वैमानिक हेलिकॉप्टर आणि वाहतूक विमानं चालवतात. हवाई दलाच्या 7 विभागांचं कामकाज महिला समर्थपणे बजावित आहेत असं ते म्हणाले. सध्या हवाई दलात सुमारे 1,500 महिला कार्यरत असून त्यापैकी 94 वैमानिक तर 14 दिशादर्शक आहेत अशी माहितीही त्यांनी दिली. देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या जवानांना यावेळी मानवंदना देण्यात आली. हवाई दलाच्या शौर्य आणि पराक्रमाची झलक दाखवणाऱ्या चित्तथरारक हवाई कसरतीही यावेळी झाल्या. पुणे इथल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये केक कापण्याची परंपरा कायम ठेवत वर्धापन दिन साजरा झाला. व्हाईस ॲडमिरल जी अशोक कुमार यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यंदाचा साहित्याचा नोबेल पुरस्कार बेलारुसच्या लेखिका स्वेतलाना अलेक्सेविच यांना आज जाहीर झाला. हा पुरस्कार पटकावणाऱ्या त्या 14व्या महिला आहेत. 80 लाख स्वीडिश क्रोना अशी या पुरस्काराची रक्कम आहे. स्वेतलाना या एक असामान्य लेखिका आहेत. गेल्या 30-40 वर्षांमध्ये मानवी जीवनातल्या भावभावनांचं त्यांनी यथार्थ चित्रण केलं आहे असं स्वीडिश अकादमीच्या प्रमुख सारा डेनियस यांनी म्हटलं आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर आपल्या मनात संमिश्र भावना दाटून आल्या आहेत अशी प्रतिक्रिया स्वेतलाना यांनी व्यक्त केली. मराठी उद्योग क्षेत्राचा झेंडा साता समुद्रापार फडकवणाऱ्या विको लॅबोरेटरीज या दंतमंजन, सौंदर्य प्रसाधन आणि औषध निर्मिती उद्योगाचे संस्थापक अध्यक्ष गजानन पेंढरकर यांचं आज मुंबईत निधन झालं. ते 82 वर्षांचे होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत दंतमंजन बनवून ते घरोघर विकून त्यांनी आपल्या उद्योगाचा श्रीगणेशा केला होता. त्यानंतर त्यांनी या उद्योगाचा हळूहळू विस्तार करत आपली आयुर्वेदिक उत्पादनं जागतिक बाजारात लोकप्रिय करण्यात यश मिळवलं. शिवाजी पार्क इथल्या भागोजी कीर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. क्रीडावृत्तात सुरुवातीला बातमी टेनिसची. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झा आणि तिची जोडीदार मार्टिना हिंगिस यांनी चीन खुल्या टेनिस स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्यपूर्व फेरीतल्या सामन्यात सानिया हिंगिस जोडीनं जे जॉर्जेस आणि के प्लिस्कोवा या जोडीवर 7-6, 6-4 अशी सरळ सेटमध्ये मात केली. सानिया आणि हिंगिस या जोडीनं यावर्षी आतापर्यंत महिला दुहेरीत 7 अजिंक्यपदं पटकावली आहेत. यामध्ये विम्बल्डन आणि अमेरिकन खुली टेनिस स्पर्धा या ग्रँडस्लॅम विजेतेपदांचा समावेश आहे. बातमी क्रिकेटची. भारत आणि दक्षिण आफ्रिका क्रिकेट संघांदरम्यान सुरू असलेल्या 3 सामन्यांच्या T20 मालिकेतला अखेरचा सामना आज कोलकात्याच्या ईडन गार्डन्स मैदानावर खेळवण्यात येणार आहे. याआधीचे दोन्ही सामने धडाकेबाज खेळानं जिंकून दक्षिण आफ्रिकेनं मालिका जिंकली आहे. त्यात आजचा सामनाही जिंकून मालिकेवर निर्विवाद वर्चस्व मिळवण्यासाठी दक्षिण आफ्रिका प्रयत्न करेल, तर आजचा सामना जिंकून नामुष्की टाळण्याची शिकस्त भारतीय संघाला करावी लागणार आहे. मैदानावर पाणी साचल्यामुळे सामना उशिरा खेळवला जाणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता पंच खेळपट्टीची पाहणी करणार आहेत.
आणि आता एक नजर हवामानावर. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात परतीचा पाऊस कायम असून अद्यापही तो पुढे सरकलेला नाही. उत्तर अरबी समुद्राच्याही काही भागात परतीचा पाऊस कायम आहे. येत्या 36 तासांमध्ये कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 24 अंश सेल्सिअस. नागपूर 36 आणि 20, पुणे 33 आणि 18, औरंगाबाद कमाल 34, किमान 20, नाशिक 35 आणि 18, कोल्हापूर कमाल 33, किमान 21, रत्नागिरी 33 आणि 23, सोलापूर 35 आणि 21 आणि अमरावती कमाल 35, किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर चुकवेगिरी टाळण्यासाठी विविध देशांमध्ये माहितीची देवाणघेवाण आवश्यक, अरुण जेटली. महिला वैमानिकांना आता लढाऊ विमानांचंही सारथ्य करायला मिळणार. साहित्य क्षेत्रातला यंदाचा नोबेल पुरस्कार बेलारूसच्या लेखिका स्वेतलाना अलेक्सेविच यांना जाहीर. विको लॅबोरेटरीजचे अध्यक्ष गजानन पेंढरकर यांचं वार्धक्यानं निधन, मुंबईत अंत्यसंस्कार. सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीची चीन खुल्या टेनिस स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या अखेरच्या T20 cricket सामन्याचा खेळ पावसामुळे लांबणीवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मानवी तस्करी रोखण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल म्हटलं आहे. मुंबई पोलिसांच्या विशेष बालसहाय्य कक्षाच्या वतीनंही आतापर्यंत मोठ्या संख्येनं मुलांची मानवी तस्करीतून सुटका करण्यात आली आहे. ही मोहीम कशा पद्धतीनं राबवण्यात येत आहे याबद्दल अधिक माहिती करून देण्यासाठी मुंबई पोलीस गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रवीण पाटील यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.